जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुमच्यासोबत असं कधी झालंय का की तुमच्या जवळची व्यक्ती तुमच्या समोरून आले पण तुम्हाला इग्नोर करून गेले, तुमच्याशी न बोलता तोंड फिरून निघून गेले? मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे? अशा वेळी आपण स्वतःला कंट्रोल केलं पाहिजे. आपलं कंट्रोलच आपल्या आयुष्यातील पुढची स्टेप आहे. आपण आयुष्यात कुठल्या गोष्टीला कसं रिॲक्ट करतो आणि कसं कंट्रोल करतो ही खूप महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यावरच आपल्या आयुष्याचा प्रवास चालतो. समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडलाय, सुरुवातीला तुमचं खूप छान चालू आहे, पण काही दिवसानंतर ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते. तुम्ही जेवढा त्या व्यक्तीला वेळ देताय तेवढा वेळ ती व्यक्ती तुम्हाला देत नाही. तुम्हाला जाणवून येतं की त्या व्यक्तीला तुमचा कंटाळा आलाय, त्या व्यक्तीला तुमच्याशी बोलायचं नाही, त्या व्यक्तीला तुमच्याशी नातं ठेवायचं नाही. अशा वेळी तुम्हाला काय करायचं काही समजत नाही, काय निर्णय घ्यावा काय नाही हे समजत नाही. अशा वेळी मंडळी तुम्ही योग्य निर्णय घेणं खूप महत्वाचं आहे, योग्य पाऊल उचलणं खूप महत्वाचं आहे. म्हणून तुमच्यामध्ये चांगला बदल घडवून आणण्यासाठी मी तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहे. त्या पाच गोष्टी तुमच्या ॲटिट्यूडमध्ये सामील करा. बघा, जे लोक तुमच्या समोरून तोंड फिरून निघून गेलेत, इग्नोर करून गेलेत, ती लोक तुम्हाला बोलण्यासाठी तरसतील, स्वतःहून समोरून येऊन तुमच्याशी बोलतील. हा चमत्कार बघून तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. पण ह्या पाच गोष्टी सांगण्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. पहिली गोष्ट म्हणजे आपला ॲटिट्यूड. ॲटिट्यूड हा दोन प्रकारचा असतो, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि एक निगेटिव्ह ॲटिट्यूड. ज्याच्या मनात पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे तो व्यक्ती कुठल्याही परिस्थितीशी लढू शकतो. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असलेला व्यक्ती आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतो, कारण त्या व्यक्तीच्या मनात आयुष्यात काहीतरी करून दाखवायची इच्छा असते आणि तो व्यक्ती हातात घेतलेलं काम पूर्ण झाल्याशिवाय अजिबात थांबत नाही. त्याच उलट निगेटिव्ह ॲटिट्यूड वाला व्यक्ती असतो, तो व्यक्ती हमेशा आळसात असतो, त्याच्या अंगात जलन असते, दुसऱ्याला बघून जळायचं, नंतर कुठलंही काम वेळेवर न करण्याचा गुण असतो त्याच्यामध्ये. आणि ज्या व्यक्तीच्या अंगात निगेटिव्ह ॲटिट्यूड असतो तो व्यक्ती जे काम करायचं असतं ते काम तो कधीच करत नाही आणि जे काम करू नये ते काम मात्र तो नक्की करतो. माणसाच्या अंगात निगेटिव्ह ॲटिट्यूड असेल तर एखाद्या व्यक्तीमुळे आपल्याला त्रास झाला तर त्याच्या मनात बदल्याची भावना निर्माण होते. येऊ दे त्याला, भेटू दे त्याला, दाखवतोच त्याला, त्याला आता मी नाही सोडणार, मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, ही भावना त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होते. आणि माणसाच्या अंगात पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल तर माणूस त्याला सहज माफ करून देतो.
तर माणूस त्याला माफ करतो, सगळं विसरून जातो, मात्र त्या व्यक्तीपासून सावध राहतो आणि सगळं विसरून आयुष्याची नव्याने सुरुवात करून जीत हासिल करतो. म्हणून तुम्ही सुद्धा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. ज्या वाईट गोष्टी घडलेल्या आहेत त्या विसरून जा आणि पुढची वाटचाल चालू ठेवा. त्यामुळं तुमच्या आयुष्यात किती बदल घडतोय बघा. दुसरी गोष्ट म्हणजे शब्द. असं म्हणतात, सुटलेला बाण, सुटलेला वेळ आणि तोंडातून सुटलेला शब्द कधीही परत घेता येत नाही. म्हणून शब्द नेहमी जपून वापरा. तुम्ही एखाद्यावर चुकीचे शब्द वापरले तर त्या शब्दाचा मार एवढा असतो की काठीनं मारलेला मार सुद्धा त्याच्या पुढे कमी असतो. असं म्हणतात, मारलेल्याची जखम बरी होते पण शब्दाने झालेली जखम कधीही बरी होत नाही. म्हणून शब्द नेहमी जपून वापरा. तुमचे शब्दच आहेत की तेच ठरवतं की तुम्ही कुठे राहता, तुमच्यावर कसे संस्कार पडलेत, तुमच्याकडून कोणी काही शिकू शकतं की नाही. समजा एखाद्या व्यक्तीची आपल्याला आठवण येत असेल तर आपल्याला काय आठवतं? त्या व्यक्तीशी झालेला आपला संवाद, ती व्यक्ती आपल्याशी कशी बोलली, काय बोलली हेच आपल्याला आठवतं ना. मग ते चांगलं बोललेलं असो की वाईट बोललेलं असो, ती व्यक्ती बोललेलंच आपल्याला आठवतं ना. म्हणून शब्द हे नेहमी जपून वापरा की आपली कोणाला आठवण आली तर आपण बोललेले शब्द त्याला आठवले पाहिजे. आपण त्याच्याशी कसं बोललो, कसं वागलो हे त्याला आठवलं पाहिजे. म्हणून शब्द असे वापरा की समोरची व्यक्ती तुमच्याशी बोलायला तरसली पाहिजे. असं म्हणतात, आपले डोळे चांगले असतील तर आपण सगळ्या जगाच्या प्रेमात पडतो आणि आपली जीभ चांगली असेल तर सगळं जग आपल्या प्रेमात पडतं. म्हणून शब्द असे वापरा की सगळं जग आपल्या प्रेमात पडलं पाहिजे. असं म्हणतात, जिभेला झालेली जखम कधी बरी होऊ शकते पण जिभेने झालेली जखम बरं होणं खूप कठीण असतं. म्हणून शब्दाचा वापर जपून करा. गोष्ट तिसरी, रिॲक्ट, रिॲक्शन. बघा, आयुष्यात कसे दिवस आहेत आणि कसे दिवस येणार आहेत यावर आपण कसं रिॲक्ट होतोय आणि कसं रिॲक्ट झालं पाहिजे ही गोष्ट खूप महत्वाची आहे. म्हणून दिवस कसे असू दे, चांगले वाईट, त्याच्यावर योग्य प्रतिक्रिया करा. नियम चौथा, इम्प्रेशन, मॅनर्स. असं म्हणतात, first impression the last impression. बघा, आपल्याला बघता क्षणी समोरची व्यक्ती आपल्यावर अंदाज लावू शकतो की ह्या व्यक्तीला कसे मॅनर्स आहेत. आपलं बसणं, उठणं, खाणं, पिणं हे बघून समोरचा व्यक्ती अंदाज लावतो की ही व्यक्ती सुशिक्षित आहे की अशिक्षित आहे. म्हणून आपल्या वागणुकीमध्ये बदल घडवा, त्याच्यामध्ये प्रगती करा, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचं तुमच्यावर चांगलं इम्प्रेशन पडेल. नियम पाचवा, प्रयत्न. कुठल्याही गोष्टीचा प्रयत्न मनापासून करा. असं म्हणतात, प्रयत्नार्थ परमेश्वर. तुम्ही प्रयत्न कराल तर परमेश्वर तुम्हाला तिथे आपोआप उभे राहील. लहान असताना तुम्ही मोठ्याच्या तोंडातून बऱ्याचदा ऐकलं असेल की सायकल चालवताना पडल्याशिवाय माणूस सायकल चालवायला शिकत नाही. सायकल चालवताना तुम्ही किती वेळा पडला, पण तुम्ही हार मानली का? तर नाही. जोपर्यंत तुम्ही सायकल शिकला नाही तोपर्यंत तुम्ही थांबला नाही. हीच गोष्ट आयुष्यात पुढे चालू ठेवायची. कुठली गोष्ट तुम्हाला किती येते किती नाही हे महत्वाचं नाही. ती गोष्ट तुम्ही कुठल्या पद्धतीने करताय आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करताय हे खूप महत्वाचं आहे. एखादी गोष्ट तुम्हाला हवी असेल तर ती गोष्ट जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुमचा प्रयत्न थांबवू नका. प्रयत्नार्थी परमेश्वर.